आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. तस्मान्हारां वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबान्धवान् स्वजनौ हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. या श्लोकावरती भाष्य करताना मागच्या भागात बघितलं, दासोपंत हे माधव या एका संबोधनावरती मुररिपू जनार्दना महामायेच्या अधिष्ठाना असं श्रीकृष्णाला म्हणतात आहे. पापमेवाश्रये दस्मान हत्वैताना ततायिनः या पूर्वीच्या श्लोकामध्ये जो भाव अर्जुनाने व्यक्त केलाय की आतताई लोकांना मारून आमच्या काय पदरात पडणार आहे, आम्हाला काय फळ मिळणार आहे, आणि म्हणून हे अर्जुना असं म्हणून अर्जुनाचं निवेदन सुरू आहे. पण मुळात या एकूणच अर्जुनाच्या बोलण्याला केवळ मनातली शंका कारण नाहीये, तर आणखी काय कारण आहे? वैदिक मताप्रमाणे अर्जुनाचं हे बोलणं आहे. तर वैदिक मत काय सांगतं? 6 प्रकारचे आतताई असतात. कोण? जो विष देतो, जो घराला आग लावतो, जो घातक आणि तीक्ष्ण अशा शस्त्रांनिशी हल्ला करतो, जो संपत्ती लुटतो, जो दुसऱ्याची जमीन बळकावतो आणि जो परपत्नीचे अपहरण करतो. आता हे 6 आतताई लक्षण आहेत किंवा 6 प्रकारचे आतताई लोक असतात असं वैदिक मत सांगतं. अशा आतताईंचा वध केल्यानं कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही असं खरं म्हणजे वैदिक मतात आहे. पण अर्जुनाला मात्र असं वाटतंय की या आतताईंना मारण्यानं आम्हाला काय मिळणार आहे? खरं तर अशा आतताई लोकांना मारणं हे सामान्य मनुष्याला शोभणार आहे. पण अर्जुन सामान्य नव्हता. स्वभावतः तो अत्यंत साधुवृत्तीचा आणि त्या साधुवृत्तीला अनुसरून तो बोलत होता, वागत होता. पण कृष्णाचं म्हणणं असं आहे की अशा साधुवृत्तीनं वागणं हे क्षत्रियांना शोभत नाही किंवा ते योग्यच नाही. जरी राज्यकारभारातील व्यक्तीनं साधुवत असणं आवश्यक असलं तरी भ्याड मात्र असू नये. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर भगवान श्रीराम हे इतक्या साधुवृत्तीचे होते की आजही लोक रामराज्यात राहण्याला उत्सुक आहेत. पण असे असलं तरी प्रभू रामचंद्रांनी कधीच भ्याडपणा दाखवलेला नव्हता. श्रीरामांच्या पत्नीचं म्हणजे जानकी मातेचं अपहरण करणारा रावण हा आतताई होता. पण श्रीरामांनी युद्ध करून त्याला धडा शिकवला, त्याला मारलं आणि त्याची तुलना खरं म्हणजे इतिहासात तशी दुसऱ्या पुरुषार्थाशी करता येत नाही. राज्य आणि त्याच्यापासून प्राप्त होणारं सुख यासाठी अशा प्रकारे हत्या करणं चांगलं नाही असं स्वतः अर्जुनाला वाटतंय या क्षणी. आणि आम्हाला राज्य मिळावं म्हणून आम्ही यांना मारावं असं त्याला अजिबात नकोय. आणि याच संबंधानं आपलं स्वतःचं जीवन धोक्यात घालून, स्वतःची शाश्वत मुक्ती धोक्यात घालून हे युद्ध करावं आणि आतताई लोकांना मारावं, ते पाप डोक्यावर घ्यावं असं आत्ता अर्जुनाला वाटत नाहीये. आणि याच संबंधानं पुढे माधव असं संबोधन मोठं सूचकपणे आणि महत्त्वपूर्ण पद्धतीने भगवद्गीतेनं तर वापरलं आहेच, पण पुढे दासोपंतांनी त्या माधवाच्या संदर्भाने जी नामाभिधानं वापरली आहेत कृष्णाची, ती अत्यंत तर्काधिष्ठित आहेत, सुसंगत आहेत. श्रीकृष्ण हे लक्ष्मीचं किंवा त्या भाग्यदेवतेच्या पतीचं प्रतीक आहे.
नुसतं प्रतीक नव्हे तर प्रत्यक्ष भाग्यदेवतेचे ते पतीच आहेत. अर्जुनाला त्यांना हे दर्शवायचं होतं की त्यांनी ज्यामुळे त्याच्यावर दुर्भाग्य कोसळेल अशी गोष्ट करण्याला त्याला प्रेरित करू नये. परंतु वास्तविकपणे श्रीकृष्ण भक्तांनाच काय तर इतरांनाही दुर्भाग्याकडे कधीच नेणार नाहीत. आणि म्हणून माधव. अर्जुन पुढे असं म्हणतो, हंतुन्नार्हा वयम या शब्दावरती भाष्य करताना, पदांवरती भाष्य करताना दासोपंत म्हणतात, मारावया सत्यामी योग्य न हो संग्रामी, पुढती आन एकमी बोलो पाहतुसे. आम्ही मारण्यासाठी, कौरवांना मारावं यासाठी हा संग्राम मला वाटत नाही योग्य. आणि अशा प्रकारची नाराजी, निराशा त्याच्या मनामध्ये आहे. पुढती आन ये कमी, पुढे इतर सगळे आणि मी एक, बोलो पाहतुसे, मी बोलतो, मी काही सांगतोय, तू ऐक. स्वजनौ हत्वा याच्यावरती दासोपंत म्हणतात, भलयति गा श्रीपती आत्मसुखार्थ करावी प्रवृत्ती, दुःख साधनी मनोवृत्ती ते लागे चिना. तरी हे आमचे स्वजन बंधू आणि संतान, आता यया ते मारून यये संग्रामी. हे सगळं युद्ध करणं म्हणजे दुःख सामग्री आहे, दुःख साधन आहे. काय मिळणार आहे, काय पदरात पडणार आहे? पुन्हा पुन्हा अर्जुन म्हणतोय, आत्मसुखाची ही प्रवृत्ती नाही, हे दुःख देणार आहे. आत्मसुखाचा मार्ग शोधावा, निवांत तिकडे जावं, पण हे युद्ध करू नये, कारण माझे स्वजन, माझे बंधू, माझे संतान, पुत्र, पौत्र, नातेवाईक, सोयरे, मित्र, आता यया ते मारून यये संग्रामी.
माझ्या मनामध्ये ही वृत्तीच होत नाही की मी यांना मारावं आणि राज्य मिळवावं. पुन्हा पुन्हा अर्जुनाच्या मनात हाच विचार घोळतोय. भगवद्गीता सूचक अर्थाने सांगते आणि दासोपंत अत्यंत रसाळ आणि व्यवहार्य अशा शब्दामध्ये अर्जुनाच्या शंका आणि त्याचं निवेदन तुम्हा आम्हा सर्व रसिक श्रोत्यांच्या, भक्तांच्या समोर ठेवताय. पुढे कथं सुखिन स्याम यावरती दासोपंत काय म्हणतात बघूया. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ.